नेरळ येथील वाकस येथे असलेल्या विजय इस्टेट प्रोजेक्टच्या माध्यमातून तीनशेहून अधिक नागरिकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या संदर्भात जागरूक नागरिकांनी समोर येत पत्रकार परिषदेअंतर्गत या संपूर्ण फसवणुकीची माहिती दिली आहे. दोन हजार अठरा साली बिल्डरने ग्राहकांचे अर्धे पैसे घेऊन काम बंद केलं. त्यापूर्वी अनेकांनी या ठिकाणी काहींनी पूर्ण रक्कम बिल्डरला अदा अदा केली आहे, तर काहींनी बँकेतून लोन घेऊन या प्रोजेक्टमध्ये पैशांची गुंतवणूक केलेली आहे. मात्र या नागरिकांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. यामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. विजय इस्टेट प्रोजेक्टच्या मालकांकडूनही मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यवधीची फसवणूक करण्यात आलेली आहे. तर विजय ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना अटक करा, पी एम एल कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आता हे घर खरेदीदार नागरिक करत आहेत. या संदर्भात अधिक माहिती घर खरेदीदार भीमराव वाघमारे यांनी दिली आहे.
विजय ग्रुप हाऊसिंग लिमिटेड या गृह प्रप प्रकल्पामध्ये नेरळ येथील प्र गृहप्रकल्पामध्ये जवळजवळ साडेतीनशे लोकांनी घर खरेदी केलेलं आणि त्या साडेतीनशे लोकांमधनी जवळजवळ नव्वद टक्केपर्यंत पैसे सर्व भरलेले आहेत. दोन हजार पंधरा साली तो प्रोजेक्ट सुरू केलेला आणि दोन हजार अठरा साली त्याचं पोझिशन मिळणार होतं, परंतु दोन दोन हजार अठरा साली बिल्डरने ते काम थांबवलेलं आहे आणि काम थांबवून तो फरार झालेला. दोन आणि आज तागायत आम्हाला घर मिळालेलं नाही आहे. तर आम आम्ही त्याच्याविरुद्ध दोन हजार एकवीस साली एफ आय आर केलेला. त्या एफ आय आरमध्ये त्याला अटक झालेली आहे. अटक झाल्यानंतर तर आमची कोर्टाकडे एवढीच मागणी आहे की त्या कोर्टाकडे आणि पोलिसांकडे जे लोक इन्व्हेस्टिगेशन करतात त्यांनी फास्ट इन्व्हेस्टिगेशन करा आणि आम्हाला न्याय द्या. त्याच्यावरती जे त्याने मनी सायफनिंग केलेलं आहे, पैशाचा घोळ केलेला आहे, त्याची ताप लवकरात लवकर P L P M L एद्वारे तुम्ही ते तपास करा. एम पी आय डी लावून आम्हाला न्याय मिळवून द्या आणि के लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती ते केस चालवा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या.